राम राम मंडळी, उद्या आहे 3 ऑगस्ट आणि उद्या रंगणार आहे ajitdada kesari पर्व 2चा थरार. आणि सगळ्या bailgada शौकीनांना एकाच गोष्टीची आतुरता लागलेली असते की कुठल्या बैलाचा पायरा कुठल्या बैलावर आहे. मग ते bakasur असेल, sarja असेल, mathur असेल, cocktail असेल, पिस्टन असेल किंवा gharnikicha raja असेल, सगळ्यांना उत्सुकता लागलेली असते. पण मित्रांनो, अजूनपर्यंत बिंजोडचा बेताज बादशाह mathur सोडला तर कुठल्याच बैलाचा पायरा फिक्स आपल्याला कळाला नाही. आणि mathurचा पायरा आहे उद्या शिट्टी बरोबर, म्हणजे नाशिकमध्ये जी घोड्याबरोबर स्पर्धा होती त्या स्पर्धेमधील बेताज बादशाह असं म्हटलं जातं शिट्टीला, त्या बैलाबरोबर उद्या mathurचा पायरा आहे. म्हणजे एक बिंजोडचा बेताज बादशाह आणि एक घोडा शर्यतीतील बेताज बादशाह. शिट्टी आणि mathur ही जोडी नक्कीच उद्या ताकदीनं पळतील आणि नक्कीच गुलाल घेतील, यात काय वाद नाही मित्रांनो. कारण mathur सध्या जबरदस्त फॉर्ममध्ये आहे आणि याच मैदानामध्ये म्हणजे पर्व 1 ajitdada kesari पर्व 1 मध्ये mathur आणि cocktail ही जोडी पळाली होती आणि ती जोडी पण जबराट पळाली होती आणि गुलालात पण होती आणि 3 क्रमांकाची मानकरी होती. म्हणजे 101% त्या मैदानाचा अंदाज mathurला आहे आणि नक्कीच शिट्टीला जबरदस्त सुप्तीला घेऊन तो उद्या गुलालात राहिले, यात काय वाद नाही मित्रांनो. असं म्हटलं जातंय की त्याच मैदानामध्ये म्हणजे मागच्या पर्वामध्ये हिंद केसरी sarja बरोबर जो पैरा होता babya तो कायम असू शकतो, कारण त्या मैदानामध्ये त्या जोडीनं sarja आणि babyaनं एक नंबर केला होता आणि मागच्या खटावच्या मैदानामध्ये पण ती जोडी जबरदस्त पळाली आणि तिथं पण एक नंबर केला होता. त्यामुळं होऊ शकतं की sarja आणि babya ही जोडी आपल्याला जशीच्या तशी उद्याच्या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. त्यानंतर मित्रांनो, असंही म्हटलं जातंय की cocktail आणि पिस्टन ही जोडी एकत्र होऊ शकते. आता ते कितपत खरं आहे सांगू शकत नाही, पण ज्या कमेंट्स आल्या त्यानुसार आपण एक अंदाज बांधतोय. या व्यतिरिक्त अजूनपर्यंत कोणताही पायरा कळाला नाही, पण मागच्या मैदानातला जर आपण रिझल्ट बघितला तर sarja आणि babya ही जोडी जर असेल तर 100% ती गुलालात राहू शकते आणि जर mathur आणि शिट्टी असेल तर तीही गुलालात राहू शकते, कारण बिंजोडचा बेताज बादशाह mathur जो आहे त्याचा फॉर्म जबरदस्त आहे मित्रांनो. आता आपण बोलूया नवम हिंद केसरी bakasur, ज्याच्या पैऱ्याची उत्सुकता सगळ्यांना लागली असती, पण आपल्यालाच काय कन्फर्म नाही. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं की नवम हिंद केसरी bakasurचा पायरा कोण असायला पाहिजे? कारण काल ज्या कमेंट आल्या होत्या त्यामध्ये खूप जणांनी असं टाकलं होतं की अर्जुन असायला पाहिजे किंवा लखन असायला पाहिजे किंवा पिस्टन 22-11 असायला पाहिजे, तर तो 100% गाडी गुलालात राहील. कारण मागच्या खूप दिवसापासून bakasurला एक म्हणजे प्रथम क्रमांकाचं एक बक्षीस घेता आलं नाही, त्यामुळं खूप जे bakasur प्रेमी आहेत की त्यांची एक भावना आहे की उद्याच्या मैदानामध्ये bakasurनं एक नंबर करावा. मित्रांनो, जर bakasurनं एक नंबर करायचा असेल तर तुम्हाला काय वाटतं की कुठला पायरा bakasurवर असायला पाहिजे? खरं तर काल ही बिंजोडची स्पर्धा झाली ज्यामध्ये bakasurनं चांगल्या पद्धतीनं ते मैदान मारलं आणि बिंजोडचा मानकरी ठरला. पण मित्रांनो, जी मजा 3 फेऱ्याच्या शर्यतीमध्ये आहे की नाही ती बिंजोडमध्ये कधी बी येत नाही, हे एकमेव सत्य आहे. कारण का 3 फेऱ्यामध्ये गटाची लढत असेल, सेमीची लढत असेल, त्यानंतर रंगणारी जी फायनलची लढत असून त्यानंतर मिळणारा गुलाल जो आनंद देऊन जातो तो बिंजोडचा आनंद एवढा देत नाही. हा, तिथं पैशाचा खेळ आहे, सगळी गोष्ट खरी आहे, पण बिंजोडमध्ये तेवढी मजा येत नाही. आणि दुसरी गोष्ट, काल जे मैदान झालं तिथं कंटिन्यू स्टार्ट टू एंड पाऊस चालला आणि अशामध्ये बैल पळत होती. खरं तर हे खूप चुकीची गोष्ट आहे.
कारण काय खरं पावसामध्ये असं मुक्या जनावरांना पळवून आणि जर एखादा अपघात झाला तर तुमची लाख मोलाची जी बैल असतील त्यांना जर दुखापत झाली तर ते खूप अवघड आहे पुन्हा त्यांना रिकवर होणं. त्यामुळे खरं तर मालकांनी असं ठरवलं पाहिजे की अशा पावसाच्या वातावरणात आपली बैल न पळवणंच योग्य आहे. कारण काय की आपण sharyat म्हणून खेळायला जातो, पण जर उद्या बैलाला दुखापत झाली तर तुम्ही ताकदीने एवढा घडवलेला बैल जो असतो तो पुन्हा जर दुखापतग्रस्त झाला तर खूप अवघड असतं परत रिकवर होणं. हरकत नाही मित्रांनो, अजूनपर्यंत कळाला पायरा हाच की बिंजोडचा बेताज बादशाह mathur आणि शिट्टी एकत्र पळणार आहेत आणि त्यानंतर होऊ शकतं sarja मे बी babya एकत्र पळतील. पण तुमच्यापर्यंत जर कुठला पायरा फिक्स कळाला असेल तर तो कमेंट करून नक्की सांगा आम्हाला. भेटूया पैरे कळाल्यानंतर सपशेल व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम, जय शिवराय.